नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. परभणीत खाजगी कापूस खरेदी दरात सुधारणा. किमान पीक विम्यासाठी 10 कोटीचा निधी वितरित, शेतकऱ्यांसाठी दिलासा. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 5 लाखांवर, आर्थिक वर्ष 2025-26 मध्ये नवा नियम. आर्थिक वर्षाच्या शेवटच्या दिवशी 290 शासन निर्णयाचा धडाका, रात्री उशिरापर्यंत मंत्रालयात काम. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात वादळी पाऊस व गारपिटीचा इशारा. आधारभूत किमतीपेक्षा कमी दराने पीक खरेदी करू नका, कृषी मंत्र्यांचे राज्यांना आवाहन. खानदेशात काबुली हरभऱ्याची मळणी पूर्ण. कर्जमाफीसाठी प्रहारचे मशाल आंदोलन. शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या समस्या सोडविणार, कृषीमंत्री कोकाटे. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रहासाठी सरकारकडून 9 कोटीचा निधी मंजूर. राज्यात वीज दरात मोठी कपात, आजपासून 10% स्वस्त वीज. गोकुळकडून गाईच्या दूध खरेदी दरात 2 रुपयाची वाढ. रोजगार हमीच्या मजुरीत वाढ, 1 एप्रिलपासून नवे दर लागू. स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त अक्कलकोटला भक्तांची मांदियाळी. पुणे विभागात नवीन 40 ST बस दाखल. रब्बी उन्हाळ कांद्याची यंदा विक्रमी लागवड. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.